नमस्कार मित्रांनो माझे नाव उद्धव विंगळे आणि आपल्या पद्मावतीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे तरी मित्रांनो मी तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा तर मित्रांनो चला मग पाहूया बारा रुपये आहे रस्त्यावर मधून जाताना कोणी घेतला शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोळ येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कोमा दत्तन दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार

खरा मात्राने बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची अन फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो आई व चितंबा कुमार तामादा पाठीमागचा शिपाई बोलला ए देवानिया आधी एडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच तोलत नाही आणि खणीसार कर खणी चल जरांच डाइट चालू त्या गोड खाल्लेलं चालत नाही

पहिला हप्ता ठेवणार चालत चालत नी। आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही महत आहे म्हणे चालत आहे चालत आहे आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही अरे तुला तर माहितीये आपल्या सई शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या सई शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपायान पटकन झटकला साहेबांच्या तंबाखूसाठी मला हात शिवाय पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम जाऊन लटकला अशी झाडाने अशी माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी गोष्टीचा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्याने शेती करणं नाही सोडलं मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकारणामुळे आणि दारूमुळे हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याचे मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्या जमिनीवर आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगावलं नाही साजिकच माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे आणि घरचं टेन्शन काही कमी असतं का तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार परंतु माझा बाप हा बांधव तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडाच साधं गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इथे हा प्रश्न पडतो की माझा भारत मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरचीच्या देखतालाही हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले सर आज माझ्या शेतकरी बापाला कुणी विचारत सुद्धा नाही सर <ईलीकर>, कांदा लावणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मीही आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या